हे सगळ्यांनी वा.
बोला रस्त्याबद्दल. कुठला रस्ता आहे, काय आहे, नाही?
आज देशाला स्वातंत्र्य होऊन 75 वर्षापेक्षा जास्त दिवस झालेले आहेत. खऱ्या अर्थानं नॅशनल हायवेपासून एकदम 4 किलोमीटरच्या अंतराचा असणारा रस्ता पुणे जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त खराब रस्ता म्हणून ओळखला जातोय. वारंवार शासनाच्या, प्रशासनाच्या संबंधित अधिकाऱ्यांना संपर्क करून वेगवेगळ्या प्रकारच्या राजकीय लोकांशी निवेदनं देऊन याचा काही उपयोग होत नाही, म्हणून आज नाविलाजास्तव करंदी ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी ब्राह्मणांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी रस्त्याचा अभिषेक करण्याचं आज या ठिकाणी नियोजन केलं होतं. आज संपूर्ण भोर वेल्हे तालुक्यातील सगळे पत्रकार बांधव या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण जर संपूर्ण पुणे जिल्ह्याचा विचार केला का संपूर्ण पुणे जिल्ह्यामध्ये आपलं फिरणं होतं आपलं, परंतु आपण एवढ्या प्रकारचा गलिच्छ रस्ता, एवढ्या प्रकारचा घाणेरडा रस्ता आपला आपण पाहिलेला नसेल. अनेक लोक झाले, अनेक स्थित्यंतरं झाली, परंतु आमच्यासारख्या हायवे, नॅशनल हायवेपासून जवळ असलेल्या गावाला न्याय मिळत नाही. ही खऱ्या अर्थाने या लोकशाहीची शोकांतिका आहे. अत्यंत सुजलाम सुफलाम असणाऱ्या भोर वेल्हा मुळशीचा परिसर असताना सुद्धा कोणत्याही प्रकारच्या प्राथमिक स्वरूपाच्या सुविधा या ठिकाणी लोकांना मिळत नाहीत किंवा त्यांच्यापासून त्यांना वंचित राहावं लागतं. आणि या शोकांतिकेचं या ठिकाणी पुनर्मार्जन होण्यासाठी किंवा लोकांचा हा प्रश्न जनतेसमोर यावा, प्रशासनाच्या समोर यावा म्हणून या ठिकाणी अशा प्रकारचे हे उद्योग ग्रामस्थांना करावे लागतात. या ठिकाणी जाणाऱ्या शैक्षणिक सुविधा असतील त्याच्यापासून विद्यार्थ्यांना वंचित राहावं लागतंय, आरोग्याच्या सुविधा असतील त्याच्यापासून लोकांना या ठिकाणी वंचित राहावं लागतंय, किंवा वेगवेगळ्या प्रकारचे व्यवसाय असतील त्या रस्त्यामुळे या ठिकाणी मुलांना मुली देण्याचा सुद्धा लोक विचार करतायत. त्यामुळे अशा प्रकारच्या सुविधांना जर आपल्या लोकशाही देशामध्ये किंवा स्वतंत्र अशा देशामध्ये आपल्यासारख्या एका छोट्याशा भोर वेल्हा मुळशीच्या तालुक्यातील एका सुजलाम सुफलाम गावाला की ज्याचं नैसर्गिकदृष्ट्या खूप चांगल्या पद्धतीचं या ठिकाणी पाणी अडवण्यासाठी कॅचमेंट एरिया आहे, निसर्गाने सजलेलं असं एक गाव आहे, परंतु फक्त रस्त्यामुळेच या ठिकाणी या गावाकडं सगळे लोक दुर्लक्षितपणे पाहतात आणि तो खऱ्या अर्थाने या इथल्या नागरिकांचा अपमान आहे. म्हणून भविष्यकाळामध्ये तरी आमचा कोणत्याही राजकारणावर, कोणत्याही पक्षावर या ठिकाणी राग नाही, परंतु प्रशासनाने ज्या सुविधा, सत्ताधाऱ्याने ज्या सुविधा लोकांसाठी द्यायला पाहिजेत किंवा प्रशासकीय अधिकाऱ्यांनी आपण जो पगार घेतो त्या पगाराच्या माध्यमातून इथल्या स्थानिक लोकांच्या अडीअडचणी प्रशासनाच्या मुख्य अधिकाऱ्यांच्यापर्यंत, प्रशासनाच्या मुख्य सिनियरपर्यंत पोहोचवाव्यात अशा प्रकारची एक माफक अपेक्षा ग्रामस्थांची असते आणि ती माफक अपेक्षा लोकांच्या नजरेसमोर, जनतेच्या नजरेसमोर आणण्यासाठी या ठिकाणी आम्ही ग्रामस्थ सगळ्या पुणे, भोर वेल्हा, भोर राजगड आणि मुळशीच्या सगळे पत्रकार मंडळांना या ठिकाणी बोलून आमची अडचण या ठिकाणी व्यतीत केलेली आहे.
आमचा अडचणीचा उद्देश हा राजकीय स्टंट नाही किंवा आम्ही राजकारणापासून बरेच आता दूर आहोत, त्यामुळे यांनी कोणताही वेगळ्या प्रकारचा अर्थ लावू नका. आमची ही सामाजिक भूमिका आहे, सत्याची भूमिका आहे, लोकांना लागणाऱ्या गरजांची जी भूमिका आहे ती भूमिका जनतेपर्यंत यावी. खूप वेळा निवेदन देऊन, खूप वेळा विनंती करून, खूप वेळा प्रत्येक ठिकाणी दारं धडकवून वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन आम्ही या ठिकाणी मागणी केलेली आहे. आमची मागणी मान्य होत नाही म्हणून आम्हाला या ठिकाणचं पाऊल उचलावं लागलंय. भविष्य काळामध्ये याचा जर निर्णय लागला नाही तर भविष्य काळामध्ये याचा जर प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी किंवा राजकीय नेत्यांनी जर भविष्य काळामध्ये काम केलं नाही तर निवडणुकीसाठी तो त्यांचे दरवाजे बंद असतील. आणि या ठिकाणी गावबंदी हा जो विषय आहे त्यांना काय असतो ते आमच्या करंदीच्या माध्यमातून त्यांना आम्ही दाखवून देऊ. तर आपल्याला परत एकदा विनंती आहे, आपण सगळ्या मंडळींनी आमची ही व्यथा, आमची ही अडचण सर्व समाजापर्यंत पोहोचवा आणि जी जी मंडळी या ठिकाणी अशा गोष्टीपासून वंचित आहेत त्यांचं सुद्धा आम्ही या ठिकाणी त्यांना सुद्धा आम्ही मार्गदर्शन करू, त्यांच्यासाठी सुद्धा लढा उभारू अशा प्रकारची इच्छा व्यक्त करतो. आपण सर्वजण या करंदीच्या लढाईमध्ये उत्स्फूर्तपणे उतरला त्याबद्दल परत एकदा आपल्या मनापासून धन्यवाद मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.